दर्शन भाऊ, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती तुमच्या समाजाच्या एका युवकावर अन्याय करते असा आरोप होतोय.
साहेब, जुन्नर बाजार समितीमध्ये अं, माझी बायको कामाला आहे, त्याच्यामुळे याची मी सगळी इत्यंभूत माहिती ॲक्च्युली घेतलेली आहे. तर त्याची माहिती माझ्या कानापर्यंत अशी आलेली आहे की ती पहिली तिथं पाच बाय पाचची तिथं टपरी होती आणि त्या पाच बाय पाचची टपरी ही बारा ते पंचवीस करायचं काम चालू होतं. आता हे चालू असताना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांना कळालं, त्यांनी त्यांची कायदेशीर प्रोसेस केली, पोलीस स्टेशनला त्यांनी पत्र दिलं, ते पत्रसुद्धा मी बघितलं आणि त्याच्यानंतर ते अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. आता याच्या पुढची गोष्ट मला अशी कळालेली आहे की ह्या याच्यामध्ये तो जो सोनवणे म्हणून जो आहे, प्रशांत सोनवणे म्हणून, तो काहीतरी त्यांनी अशी पोलीस स्टेशनला अर्ज केलेला आहे की ह्या संदर्भामध्ये संचालक आणि इतर लोकांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. तर आता मुळात संचालक मंडळ तिथं उपस्थित नव्हतं अशी मी माहिती घेतली. दुसरी गोष्ट, जे अतिक्रमण काढत होते ते सगळे मागासवर्गीय समाजाचे होते, म्हणजे बौद्ध समाजाचे होतेच, पण काही आदिवासी समाजाचे होते आणि इतर समाजाचे पण त्याच्यामध्ये हे होते. त्याच्यामुळे तिथं कुठेही बाबासाहेबांवर किंवा जातीवाचक काही तिथं बोललं गेलेलं नाहीये. आणि जर तसं बोललं गेलं असतं तर ते जे काढत होते ते स्वतःच बौद्ध समाजाचे असल्यामुळं त्यांना कसं सहन झालं असतं. त्याच्यामुळं याच्यामध्ये ॲट्रॉसिटीचा कुठेच विषय येत नाही. हा राहिला त्याचा पाच बाय पाचचा टपरीचा विषय, तर त्याची जर पण बारा आणि पंधराची करत असतील तर तो त्यांचा कार्यालयाचा विषय आहे मार्केट कमिटीचा. तर याच्यामध्ये कुठेतरी समाज आपण ओढून घेऊन विनाकारण याला कुठेतरी आपण जातीय रंग द्यायची भूमिका घेतली नाही पाहिजे. माझी पण वंचित बहुजन आघाडीच्या जे काही आत्ता आंदोलनाला बसणार आहेत त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही याची सगळी पार्श्वभूमी समजून घ्या, तुम्ही डायलॉग करा याला कुठेही. कारण मी काळे साहेबांना मी आजपासून नाही ओळखत आहे, त्यांच्या वडिलांपासून आमचे घरगुती संबंध आहेत. म्हणजे दादासाहेब काळे ज्यावेळेस होते त्यांना सख्ख्या बहिणी सात, पण त्या दर दिवाळी किंवा कोणता सण असेल तर त्या आठ साड्या आणायच्या, एक सात त्यांच्या सख्ख्या बहिणींना आणि आठवी साडी माझ्या आजीला, जी मागासवर्गीय समाजाची बौद्ध समाजाची आहे ती तिला आणायची. म्हणजे जर त्यांचं घराणं पहिल्यापासून समाजाला जर एकत्र वागवत असेल, एकत्र हे करत असेल, इतकं प्रेमाचे संबंध आज पण त्यांच्या मुलांनी म्हणजे ॲडव्होकेट संजयजी काळे साहेब जे आहेत सभापती, त्यांनी पण माझ्या मम्मीला बहीण मानलेलं आहे आणि ते नातं फक्त मानलेलं नाही तर ते टिकवतात देखील.
आंबेडकर जयंतीला कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा काळे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला भरपूर प्रमाणात ते सहकार्य पण करत असतात. किंवा आत्ताच मी मगाशीच मला समजलं की ओपन जागेमध्ये प्राचार्याची नेमणूक त्यांनी एस सी कॅटेगरीचा बौद्ध समाजाच्या माणसाला त्यांनी नेमणूक दिलेली आहे. मग असा माणूस हा जातीवादी असू शकतो का? याची शहानिशा फक्त वंचित बहुजन आघाडीचे जे माझे सगळे समाज बांधव आहेत त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही याची शहानिशा करा. समज त्याच्यावर जर अन्याय झाला असेल, बारा बाय पंधराची टपरी तोच हे करतो. आता मी इथला लोकल असल्यामुळं मला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे की प्रशांत सोनवणे किती दिवस इथं नव्हता, काय नव्हता. त्याच्या सख्या पुतण्यानी त्याच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला सगळा जबाब दिलेला आहे. प्रशांतचा जो भाऊ आहे पप्पू, तो ती टपरी तो चालवायचा. प्रशांत इथं नव्हता पण मुंबईला होता. मग अचानक असं काय झालं की तो इकडं आला? तो तो त्याचा व्यवसायाचा भाग आहे. कोणाच्या म्हणजे काळे साहेब मला माहिती आहे की कोणाच्या पोटावर मारणारे नाहीये शंभर टक्के, पण याच्यामध्ये समाजाचा कोणता विषय नाहीये. आणि जातीवाचक जर झालं असेल तर जातीय जर वाचक जर काय घडत असेल तर आमच्यासारखा बाबासाहेबांना मानणारा कार्यकर्ता हा सगळ्यात पुढे राहणार आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये तो काही विषय नाहीये. माझी विनंती आहे की याची शहानिशा वंचित बहुजन आघाडीने करावी.
तुम्ही मगाशी म्हणाले की माझी पत्नी इथं कामाला आहे, तुमची पत्नी कामाला आहे म्हणून तुम्ही मार्केट कमिटीची बाजू घेता का एक भाग, आणि दुसरा भाग समोरची मंडळी ॲट्रॉसिटी कायद्याचा दुरुपयोग करते का?
साहेब, ॲट्रॉसिटी कायद्याचा दुरुपयोग ह्या याला तरी मला आत्ता का वाटतंय, तर मी त्याची शहानिशा केली आहे म्हणून. म्हणजे ॲट्रॉसिटी कायदा हा बाबासाहेबांनी आमच्या सर्वांच्या संरक्षणासाठी आम्हाला दिलेला आहे, बरोबर. जर अन्याय होत असेल तर त्यांनी त्याचा वापर शंभर टक्के केलाच पाहिजे. पण याच्यामध्ये आम्हाला अन्याय झालेला दिसला नाही ना, कारण मी इथला लोकल आहे ना. बारा बाय पंधराची जी टपरी जर तुम्ही करत असाल तर कृषी उत्पन्न बाजार समितीला शंभर टक्के अधिकार आहे ना त्यांच्या अधिकारामध्ये की ते अतिक्रमण काढू शकतात. बरं, त्यांची जी कागदपत्रे त्यांनी दाखवून तुम्ही तुमच्यावर जो अन्याय जर झाला असेल ना त्याच्या बाबतीत तुम्ही भांडू शकता ना. मग याच्यामध्ये ॲट्रॉसिटी कशी काय आली? माझा हाच त्यांना फक्त प्रश्न आहे ना की जर तुम्हाला जर जातीवाचक बोलले असतील ना तर शंभर टक्के माझ्यासारखा तुमचा बांधव आहे ना खांद्याला खांदा लावून आंदोलन करेल तुमच्या बरोबर. पण तिथं काय तसं घडलेलं नाही. आणि राहिला विषय साहेब, म्हणजे माझी पत्नी इथं कामाला असल्यामुळं मी कमेंट करतो का, तर माझा स्वभाव तालुक्यातल्या प्रत्येक लोकांना माहिती आहे. जिथं अन्याय घडतो तिथं दर्शन फुलपगार शंभर टक्के उभा असतोच. पाच बाय पाचची जी तुमची टपरी होती ती तुम्ही वाढू नये, साहेबांची इकडे येऊन तुम्ही त्यांची हितगुज करावी, चर्चा करावी आणि त्याच्यातून मार्ग काढावा.